मित्रांनो, मी तुम्हाला आज अशी एक औषधी सांगत आहे. ते औषधी मित्रांनो खूप फलदायी आहे आणि यांचा उपयोग भरपूर लोक घेत असते. अशी औषधी आहे. तुम्ही मित्रांनो यूट्यूबला कोणी सांगितलं नसेल तर ही अशी औषधी आहे. आणि ते औषध म्हणजे जर कोणाला डोळ्याला चिकट पाणी येणं किंवा डोळ्यामध्ये टिकसारखं पडणं, धुंदलापणा दिसणं असा डोळ्याचा प्रकार होत असेल आणि डोळ्याला सारखं पाणी येणं किंवा डोळे लाल पडणं असा जर प्रकार होत असेल तर मी तुम्हाला एक असं रामबाण औषध सांगतो की तुम्ही त्या औषधाचा वापर करून नक्की तुम्हाला रिझल्ट मिळेल. कारण तर मी स्वतः या औषधीचा यूज करून बघितलेला आहे, याचा भरपूर रिझल्ट आहे मित्रांनो. माझ्या डोळ्यामध्ये पण बारूद फुटला होता फटाक्यांचा आणि मी त्याचा त्या औषधाचा वापर केला तर मला त्यानं तत्काल आराम मिळाला. तर मित्रांनो, हे असं औषध आहे, तुम्ही याचा नक्की लाभ घ्या मित्रांनो. कोणाला जर डोळ्याला लालपणा, डोळ्यामध्ये जखमसारखं होत असेल, असं काही प्रकार असेल तर तुम्हाला नक्की या औषधाचा फरक पडतो मित्रांनो. तर या हे आहे पांढरी गुंज. ही पांढरी गुंज मित्रांनो जंगलामध्ये पण हे झाडं भरपूर असते आणि तुम्हाला इकडं विकत पण मिळते मित्रांनो. हे औषध तुम्ही नक्की बघा मित्रांनो. हे असे असते पांढरी गुंज एकदम. मित्रांनो, या गुंजा जर तुम्ही दोन गुंजा पाण्यामध्ये जर रात्रभर थोड्याशा पाण्यामध्ये जर तुम्ही ठेवले, ठेवल्याच्या नंतर ते रात थोडंसं पाणी जे भिजू घातलेलं ते पाणी निघते. ते पाणी जर तुम्ही डोळ्यात दोन वेळा जर टाकलं तर तुम्हाला नक्की आराम पडते मित्रांनो. कारण तर हे खूप फलदायी शक्तिवर्धक औषध आहे मित्रांनो. तुम्ही याचा नक्की लाभ घ्या, तुम्हाला याचा रिझल्ट जबरदस्त मिळते मित्रांनो. कारण तर हे औषध आजमवलेलं औषध आहे आणि याचा तुम्हाला लाभ मिळाल्याच्या नंतर तुम्ही मला नक्की सांगा. हे कुठंही भेटणारं औषध आहे. याच्यामध्ये तीन प्रकारच्या गुंजा असते. गुंजा म्हणते कोणी, घुंगसी म्हणते, असा अलग अलग नावासार नावं आहे तिला. आपल्याला ही पांढरी जर असली तर खूप फलदायी आहे मित्रांनो. याच्यामध्ये एक लाल काळी असते आणि एक पूर्ण काळी असते आणि एक ही पांढरी असते. तर तुम्हाला पांढऱ्याच गुंजाचा वापर करायचा आहे. तर तुम्ही या गुंजाचा नक्की वापर करा आणि तुम्हाला तत्काल त्याचा आराम पडते मित्रांनो. याचं काही साईड इफेक्ट्स नाही, भिण्याचं काही गरज नाही मित्रांनो. कारण तर फक्त त्याचं पाणी जे आहे आपल्या डोळ्यांचे पडदे शुद्ध करते मित्रांनो. आणि तुम्ही या झाडांची मुळीसुद्धा घासून डोळ्यामध्ये त्याचं पाणी लावू शकता, त्यानं पण भरपूर फायदा होते मित्रांनो. ही पांढरी वस्तू एकदम शक्ती शक्तिशाली आहे, याचा तुम्ही नक्की लाभ घ्या मित्रांनो. तुम्हाला को कशा बिमारीवर औषध पाहिजे असेल तर तुम्ही मला नक्की सांगा, मी तुम्हाला ते औषध त्या बिमारीवर मी व्हिडिओ नक्की टाकल मित्रांनो. जय महाकाली मित्र.